संख्यांचे प्रकार अभ्यासलेत आपण. पहिले संख्यांचा प्रकार कुठला होता? Natural numbers. Natural number, त्यालाच आपण काय म्हणतो मराठीमध्ये? नैसर्गिक संख्या म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? नैसर्गिक संख्या. दुसरा प्रकार कुठला आता?
होल नंबर.
त्यालाच मराठीत आपण काय म्हणतो?
पूर्ण संख्या.
पूर्ण संख्या म्हणतो, बरोबर. तिसरा प्रकार कोणत्या? पूर्णांक संख्या, बरोबर. त्यालाच इंग्रजीत काय म्हणतो रे? त्यालाच काय म्हणतो आपण मग? पूर्णांक संख्या. चौथा प्रकार बघितला होता, कुठला रे? परिमेय संख्या. कोणता म्हणतो आपण त्याला? परिमेय संख्या. त्यालाच इंग्रजीत काय म्हणतो आपण? Rational numbers. असे आपण संख्यांचे प्रकार बघितले. पुढे तुम्हाला अजून इरॅशनल नंबर पण अभ्यासायचं आहे. नैसर्गिक संख्या कुठून सुरुवात होतात?
एक पासून.
किती पासून? मोजायला कुठून सुरुवात करतो आपण संख्या? एक पासून. म्हणून त्याला अजून मोज संख्या म्हणतात. त्यालाच इंग्रजीत आपण काउंटिंग नंबर्स म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? Counting numbers. कुठून सुरुवात होतात मग त्या? एक पासून. दोन, तीन आणि अशा आपण असंख्य संख्या लिहू शकतो. त्याच्यानंतर पूर्ण संख्या. कोणत्या संख्या आहेत? पूर्ण संख्या. कुठून सुरुवात होतात त्या? शून्यापासून, बरोबर. कुठून सुरुवात होतात? शून्यापासून. पहिली संख्या शून्य, दुसरी एक, तिसरी, चौथी आणि अशा पूर्ण असंख्य संख्या आपण लिहू शकतो, बरोबर आहे. पुढचा पूर्णांक संख्या कोणत्या रे? कुठून सुरुवात करायच्या? मध्यभागी आपण घेतो शून्य. किती घेतो?
शून्य.
आता शून्याची डावी बाजू आणि शून्याची उजवी बाजू. शून्याच्या उजव्या बाजूला सगळ्या नैसर्गिक संख्या येतात. कोणत्या कोणत्या संख्या आल्या मग? शून्य, एक, दोन, तीन अशा पद्धतीने, आहे की नाही? आणि डाव्या बाजूला याच संख्या काय होतात मग? ऋण एक, ऋण दोन, ऋण तीन आणि अशा असंख्य संख्या आपण लिहितो. या कोणत्या झाल्यात मग? पूर्णांक संख्या. पुढचा कुठला आहे? परिमेय संख्या. ज्या आता ह्या सगळ्या ज्या संख्या आहेत ह्या कोणत्या संख्या असतात? परिमेय संख्या असतात. कोणत्या संख्या असतात? परिमेय. जर तुम्ही नीट जर बघितलं, नैसर्गिक सगळ्याच्या सगळ्या ज्या संख्या आहेत त्या पूर्ण संख्यामध्ये येतात, येतात ना?
हो.
त्याच्यानंतर पूर्ण संख्या ज्या आहेत त्या पूर्णांक संख्यांमध्ये येतात, येतात की नाही?
हो, येतात.
हे बघा, इथून सगळ्या संख्या कशा आहेत? या पूर्ण संख्या आहेत. आणि त्याच्यानंतर पूर्णांक सगळ्याच्या सगळ्या संख्या ह्या काय असतात? परिमेय संख्या. मग आता परिमेय संख्या म्हणजे काय किंवा रॅशनल नंबर म्हणजे काय? ज्या संख्या आपण कोणत्या स्वरूपात लिहितो? अंश आणि छेदाच्या स्वरूपात लिहितो. इथं पी म्हणजे काय? अंश. आणि क्यू म्हणजे काय?
छेद.
छेद. त्यालाच आपण इंग्रजीत काय म्हणतो? पी ला काय म्हणायचं? न्यूमरेटर. काय म्हणतो आपण त्याला? न्यूमरेटर. आणि क्यू कसं काय म्हणतो आपण त्याला? डिनॉमिनेटर, बरोबर आहे. परंतु इथं एक अट आहे, सगळ्यात महत्वाची अट आहे ती. इथं क्यू ची जी काही किंमत आहे ती शून्य नको. क्यू ची किंमत किती नको पाहिजे? शून्य नको. म्हणून बरोबरच्या चिन्हाला मध्ये अशी तिरपी आडवी रेष द्यायची, बरोबर आहे. म्हणजे याला आपण काय म्हणतो? Q not equals to zero. Q जर झिरो झाला तर काय होईल? कुठलाही नंबर आता आपण समजा घेतला 5 डिवायडेड बाय 0, याचं डिव्हिजन आपल्याला डिफाईन करता येतं का? नाही, बरोबर आहे. हे आपण इन्फिनिटी असं घेऊ शकतो, बरोबर आहे. याला आपण डिफाईन करू शकत नाही. मग अशा सगळ्या इथं पी काय आहे? P it is the integer. P कोणता नंबर आहे? कुठलाही इंटीजर नंबर असेल. इंटीजर नंबर तुमच्या समोर आहे, बरोबर आहे. म्हणजे न्यूमरेटरच्या जागेवरती तुम्ही यातला कुठलाही इंटीजर वापरू शकतात. P and Q are integers but Q not equals to 0. मग फॉर एक्झाम्पल आता 5 डिवायडेड बाय 3, मग आता पी डिवायडेड बाय क्यू या फॉर्ममध्ये आपण हा नंबर लिहिला बघा. पी ची किंमत इथं किती झाली? 5. क्यू ची किंमत किती आहे? इंटीजर्स मध्ये आहेत ना ते?
हो.
बरोबर. मग हा जो नंबर आहे या नंबरला कोणता नंबर म्हणायचो मग?
परिमेय.
मराठीत आपण त्याला परिमेय संख्या म्हणतो, इंग्रजीत त्याला काय म्हणायचं? रॅशनल नंबर असं म्हणतो. मग या स्वरूपात आपण जो नंबर लिहितो याला अजून आपण अपूर्णांक असं सुद्धा म्हणतो. काय म्हणतो याला आपण अजून? अपूर्णांक असं पण म्हणतात. मग आता हे सगळे जे नंबर तुम्हाला मी सांगितलेत, हे सगळेचे सगळे नंबर्स काय आहेत?
पूर्णांक.
परिमेय संख्या आहेत असं मी तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे ना? मग ते आता सगळेच्या सगळे आता अंश आणि छेदाच्या स्वरूपात आहेत का? न्यूमरेटर डिनॉमिनेटरच्या फॉर्ममध्ये आहेत का ते? नाहीत. परंतु हे सगळे नंबर आपण तसे लिहू शकतो. -3 डिवायडेड बाय 1. 1ने कोणत्याही नंबरला डिवाइड केलं आपलं डिव्हिजन तोच येतो आहे ना? कोशंट आपला किती येणार इथं? -3 येणार, बरोबर आहे. त्याच्यानंतर 2 डिवायडेड बाय इथं 2ला जर मी कितीने डिवाइड केलं? 1ने डिवाइड केलं, डिव्हिजन कितीला आपला भागाकार किती येईल?
2च येईल.
2च येईल, आहे ना? म्हणजे आपण हा कोणत्या फॉर्ममध्ये लिहिला? पी डिवायडेड बाय क्यू फॉर्ममध्ये लिहिला, बरोबर आहे. म्हणून हा कोणता नंबर झाला मग? रॅशनल नंबर झाला, परिमेय संख्या झाला.